भुसावळ तालुक्यातील वेल्हाळा गावात वसलेलं कपिलेश्वर महादेव मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नसून इतिहास, श्रद्धा आणि निसर्ग यांचा संगम असलेलं पवित्र तीर्थक्षेत्र आहे. सुमारे हजार वर्षांपूर्वी कपिल मुनींनी या ठिकाणी कठोर तपश्चर्या करून शिवलिंगाची स्थापना केल्याची मान्यता आहे. त्यामुळे हे स्थान धार्मिकदृष्ट्या अत्यंत पवित्र मानलं जातं. हेमाडपंथी स्थापत्यशैलीत बांधलेलं हे मंदिर पुरातन शिल्पकला आणि वास्तुकलेचं तेजस्वी उदाहरण आहे. मंदिराच्या भिंतीवरील कोरीव काम, पौराणिक दृश्य आणि गाभाऱ्यातील शांततेमुळे भाविक मंत्रमुग्ध होतात. विशेष म्हणजे हे मंदिर तापी, पांझरा आणि गुप्तगंगा या तीन नद्यांच्या संगमावर वसलेलं असून याला त्रिवेणी संगम असंही म्हटलं जातं. येथे तर्पण, पितृदोष निवारण यासाठी भाविक दूरदूरवरून येत असतात. शिवरात्र, श्रावण महिना आणि त्रिपुरारी पौर्णिमा हे येथे साजरे होणारे प्रमुख उत्सव असून दरवर्षी हजारो भाविकांची येथे गर्दी पाहायला मिळते. मंदिर परिसरात भाविकांसाठी पिण्याचं पाणी, विश्रांतीची सोय, पूजा वस्तूंची दुकानं आणि स्वच्छतेची योग्य व्यवस्था करण्यात आली आहे. स्थानीय विश्वस्त समिती आणि ग्रामस्थ यांच्या एकत्रित सहभागातून मंदिराचे जतन, संवर्धन आणि धार्मिक उपक्रम सातत्याने राबवले जात आहेत. एकदा तरी कपिलेश्वर महादेवाचं दर्शन घ्या आणि अनुभवा श्रद्धा, इतिहास, निसर्ग आणि अध्यात्माचा विलक्षण संगम.